डॉक्टर, zataka आहे का नाही याच्यासाठी कोणत्या टेस्ट कराव्या लागतात? म्हणजे एखाद्याला zataka आहे किंवा एपिलेप्सी आहे हे कसं समजतं, त्याचं निदान कसं होतं? तर आपल्याला पण हा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable आहे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ञ आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. आणि zataka अपस्मार यावर जी सिरीज आहे याच्या चौथ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण झटक्याचं निदान कसं करतात, zataka निदान करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या टेस्ट केल्या जातात त्यावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिलं की zataka हे मेंदूच्या कार्यप्रणालीमध्ये अचानक बिघाड झाल्यामुळे होतो आणि झटक्याचे वेगवेगळे कारण असतात, जेनेटिक किंवा सिम्टमॅटिक, आणि झटक्याचे वेगवेगळे प्रकार असतात, फोकल किंवा जनरलाइज. तर झटक्याचं निदान करण्यासाठी पहिली जी टेस्ट केली जाते त्याला आपण ई जी नावाची टेस्ट म्हणतो, इलेक्ट्रोएन्सेफलोग्राम, मेंदूचा आलेख. तर यामध्ये जसं आपण ई सी जी करतो की छातीची इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करण्यासाठी इथे छातीवर लीड्स लावले जातात, तसं ई जी करण्यासाठी आपल्या जे डोकं असतं त्याच्यावर लीड्स लावले जातात आणि त्या लीड्स द्वारे लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर मेंदूची इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड केली जाते आणि त्यावर इलेक्ट्रिकल वेव्स दिसून येतात आणि डॉक्टर ते इलेक्ट्रिकल वेव्सचं पाहतात आणि त्याच्यानुसार त्याला zataka <coughs> सॉरी त्याला मुलाला zataka आहे की नाही, zataka आहे तो कोणत्या प्रकारचा आहे, तर त्याचं निदान करतात. ठीक आहे. तर ई जी ही टेस्ट नेहमी पॉझिटिव्हच येते का? तर नाही. ठीक आहे. तर कसं असतं की आपण जो ई जी करतो तो zataka झाल्यानंतर करतो, त्याला इंटरिक्टल ई जी म्हणतात. तर त्यामध्ये पहिल्यांदा zataka असला तरी ई जी नॉर्मल येण्याचे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के चान्सेस असतात आणि जर रिपीट ई जी केला तर मग ते पॉझिटिव्ह येण्याचे चान्सेस वाढतात. त्याच्यामुळे म्हणजे ई जी नॉर्मल असेल तर zataka नाही असं नसतं. ठीक आहे. तर झटक्यांमध्ये काय लक्षण असतात त्याचं आणि ई जीचं कोरिलेशन करून मग डॉक्टर zataka आहे की नाही त्याचं निदान करू शकतात. किंवा काही वेळेस गरज पडली तर व्हिडिओ ई जी नावाचा टेस्ट करतात. म्हणजे जर त्या व्यक्तीला zataka आहे की नाही जर ते त्याचं निदान होत नसेल तर मग अशा व्यक्तीला ॲडमिट करतात. कंटिन्युअस ई जी चालू असतं, कंटिन्युअस व्हिडिओ चालू असतो आणि त्यावेळी जर ॲबनॉर्मल त्या काही मोमेंट्स वगैरे झाल्या, ॲबनॉर्मल काही एपिसोड झाला, तो कॅमेरा डिटेक्ट झाला आणि तेव्हा जर ई जीमध्ये कळालं तर मग त्याचं जवळजवळ नव्वद टक्के निदान होऊ शकतं. तर ई जी हे झटक्याचा कोणता प्रकार आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. दुसरं जी टेस्ट असते ती म्हणजे मेंदूचं M R I. Okay, C T scan किंवा एम आर आय, पण एपिलेप्सीमध्ये आम्ही M R I usually prefer करतो. मग सी टी स्कॅनमध्ये मेंदूचे जे छोटे छोटे पार्ट्स असतात, जे ग्रे मॅटर, व्हाईट मॅटर असतात, जे कॉर्टिकल डिस्प्लेसिया आम्ही म्हणतो, तर ते काही दिसत नाही. तर एम आर आय आम्ही युजली ॲडवाईज करतो. तर एम आर आयमध्ये आपल्याला मेंदू दिसतो, मेंदूचं स्ट्रक्चर कळतं, मेंदूमध्ये काही गाठ आहे का, मेंदूमध्ये डाग आहे का, मेंदूच्या स्ट्रक्चरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, त्याच्यावरून मेंदूचे कारण कळू शकतात. तर एम आर आय असेल तर मग आम्ही जेनेटिक कारण समजलं जातं. तिसरी टेस्ट असते तर ती असते रक्ताची. तर गरज पडली तर डॉक्टर रक्ताची टेस्ट सांगतात. जर डॉक्टरांना वाटलं की शरीरामध्ये काही कॅल्शियम कमी आहे, मॅग्नेशियम, काही इलेक्ट्रोलाइट कमी आहे, त्याच्यामुळे झटके येत असेल तर त्याची टेस्ट डॉक्टर सांगतात. काही मुलांमध्ये तापात झटके येतात, ओके, तर त्यावेळी काही वेळेस ते फेब्राईल कन्व्हर्जन असतात, त्यावेळी काही टेस्ट करण्याची गरज नसते. परंतु जर डॉक्टरांना जर शंका असेल की मेनिंजायटिस किंवा एन्सेफलायटिस नावाचे सिरियस मेंदूचे जर इन्फेक्शन असेल तर ते जर पाहिजे असेल तर एक लंबर पंक्चर म्हणजे पाठीच्या पाण्याची टेस्ट केली जाते, म्हणजे त्याला सी एस एफ अनालिसिस म्हणतात. त्यामध्ये मेंदूमध्ये इन्फेक्शन आहे का नाही ते कळू शकतं. तर सगळ्यांचीच नाही, परंतु एखाद्या मुलाला खूप दिवस ताप आहे, त्याला झटके येतात, तो थोडा बेशुद्ध आहे, तर अशांना जर डॉक्टरांनी तपासलं आणि त्यांना वाटलं की याला मेनिंजायटिस किंवा एन्सेफलायटिस असू शकतं, मग त्या मुलांची सी एस एफ नावाची टेस्ट करू शकतात. काही मुलांचे झटके जेनेटिक कारणाने होतात. तर युजली सगळ्यांना जेनेटिक टेस्ट करायची गरज नसते, परंतु ज्या मुलांचे झटके किती पण औषध देऊन कंट्रोल होत नाही, वारंवार येत आहे आणि जेनेटिक कारण वाटतंय, तर मग जेनेटिक कारण पाहण्यासाठी काही जेनेटिक टेस्ट असतात, ते डॉक्टर आपल्याला सांगू शकतात. तर मित्रांनो, झटक्याचं निदान हे मेनली झटक्यांच्या दरच्या वेळी काय लक्षणं असतात त्यावर अवलंबून असतं. त्यामुळे एखादा अबनॉर्मल एपिसोड आहे त्याचा तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करा किंवा त्यावेळी काय होतं त्याचं व्यवस्थित डॉक्टरांना डिस्क्रिप्शन सांगा की जेणेकरून त्या तुमच्या बाळाचं निदान करण्यासाठी डॉक्टरांना मदत होईल. आणि डॉक्टर ह्या ज्या मी टेस्ट असतात E G, M R I, गरज पडली तर ब्लड टेस्ट, रेअरली गरज पडली तर पाट्याच्या पाण्याची किंवा रेअरली गरज पडली तर जेनेटिक टेस्ट, अशा वेगवेगळ्या टेस्ट असतात. ह्या बेसिक टेस्ट करून तुमच्या बाळाला झटका आहे का नाही, कोणत्या प्रकारचा आहे आणि मग त्याच्यावर कोणते औषध देऊ शकतो, तर याची माहिती ह्या टेस्टनुसार मिळू शकते. तर आपला जो प्रश्न आहे की झटका निदान होण्यासाठी कोणत्या कोणत्या टेस्ट कराव्या लागतात, याचं मी समाधानपूर्वक उत्तर दिले असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. प्रथमच या चॅनल आले असेल तर एपिलेप्सीवर माझे जे जुने व्हिडिओ आहे ते तुम्ही नक्की पहा, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपल्याला एपिलेप्सी हे समाजामधून त्याविषयी जे काही मिसइन्फॉर्मेशन आहे, ज्याविषयी काही डिस्क्रिमिनेशन आहे, ते आपल्याला दूर करायचे आहे. आणि ते दूर करायचे असेल तर ही माहिती प्रत्येक व्यक्तीकडे पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की जर एपिलेप्सी पेशंटचं लवकरात लवकर निदान केलं, ट्रीटमेंट केलं, तर ते मुलं, ती व्यक्ती नॉर्मल जीवन जगू शकतात. गरज आहे लवकर निदान करणे आणि ट्रीटमेंट ट्रीटमेंट करणे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्या कोणाला असे काही झटक्याचे लक्षणे असेल तर आपल्याला काही कमेंट्स द्यायचे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिखा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.